नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण अ, युवा प्रयोगशील शेतकरी तथा कृषिधनी फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचे संचालक अ, सचिव गणेशराव वालेकर यांच्या शेतामध्ये एक्स्ट्रीम आणि पीक शक्तीचे रिझल्ट बघण्यासाठी आलो. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट चारशे चौदा नऊशे सत्याहत्तर.
हां. बरं बरं. अ, एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती फवारून किती दिवस झाले?
पाच ते सहा दिवस झाले आहेत आता.
सहा दिवस, बरोबर. अ, काय फरक जाणवला?
करपा आता पूर्णतः कमी झालेला आहे आणि हळदीवर ग्रोथ पण चांगला आला.
हां हां. आता बरं बरं, म्हणजे कलर.
हम्म.
आता हे एकदम समजा चोपणी जमीन आहे, आणखी ही काही काही याच्यातनं पाणी वाहते. तर आता करपा, जुना करपा बघा शेतकरी बंधूंनो, हा जुना करपा. हं? आता हे नवीन आलेलं पान बघू. आता हे जुने करप्याचे पान, आता हे नवीन उमगलेलं पान बघा. म्हणजे करपा पूर्णतः सध्या कमी झालेला आहे, बरोबर आहे?
हो.
आणि अं, हळदीचा कलर पण गर्द हिरवागार आलेला आहे.
हिर हिरवा झाला.
हां हां. अं, बाकी काय म्हणजे काय म, शेतकऱ्यांना काय सांगाल?
ह्या ह्या औषधीमुळे कमी खर्चामध्ये चांगला रिझल्ट येत आहे.
बरं बरं.
शेतकऱ्यांनी हे वापरावं आणि इतर खर्च आपला अनावश्यक खर्च टाळावा.
आता ज्या ज्या शेतकऱ्यांना समजा अं, ह- हळदीवर आता यावर्षी तर अतिवृष्टीमुळे जवळपास सर्वच हळदीवर करप्याचं कमी अधिक प्रमाणात अं, शिरकाव झालेला आहे. ज्यांना कमी प्रमाणात शिरकाव झालेला आहे त्यांनी अं, प्रतिपंप चाळीस एम एल आणि ज्यांना जास्त झालेला आहे त्यांनी फवारणी प्लस ड्रिचिंग, ड्रिचिंग एकरी पाचशे एम एलने एक्स्ट्रीम आणि शंभर एम एलने पीक शक्ती करून लगेच आपल्या अं, दुसरी गोष्ट म्हणजे ही फवारणी तुम्ही एक तर शेतकरी बंधूंनो सकाळी घ्या किंवा सायंकाळी घ्या. सेन्सिटिव्ह प्रोडक्ट असल्यामुळे त्याचे रिझल्ट खूप लवकर प्रमाणात दिसतात. आता म्हणजे हा जुना करपा जाऊन हा पूर्ण आता हे या कंडिशनला करपा आलेला होता, बरोबर आहे मामा?
हम्म.
आणि आता हे नवं पान तुमच्या समोर बघू आपण. याला एकदा उकला. आहे डाग कुठे?
नाही.
आणि आता तुम्हाला या जमिनीची कंडिशन दाखवतो शेतकरी बंधूंनो. म्हणजे आज फक्त पाणी वाहते बंद झालेले आहे. म्हणजे इतक्या एक्स्ट्रीम कंडिशनमध्येही इतके सुपर रिझल्ट आहेत. तर निसंकोचपणे एक्स्ट्रीम पाचशे एम एल आणि शंभर एम एल पीक शक्ती फवारून घ्या. फवाराय पाहिजे का?
फवारणी आणि ड्रिचिंग जास्त असेल तर ड्रिचिंग सहित का दोन्ही पण करावे.
बरं बरं बरं, चालतं. धन्यवाद.